अक्कलकोट तालुक्यातील गौडगाव मारुती मंदिर हे प्रसिद्ध मंदिर असून दर शनिवारी येथे दर्शनासाठी भक्तांची गर्दी असते. दरम्यान शनिवारी शनि अमावस्येनिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने भक्तांची दर्शनासाठी मोठी रांग लागली होती. मंदिरातील पुजाऱ्यांनी विविध धार्मिक कार्यक्रमांची माहिती दिली. गौडगाव मारुती हे जागृत मंदिर असल्याच्या भावना भक्तांनी व्यक्त केल्या. या गौडगाव जागृत मारुतीचे अकरा शनिवार किंवा अकरा मंगळवार दर्शन केल्यास आपल्या मनोकामना पूर्ण होतात. गौडगाव जागृत मारुती मंदिरात शनिवारी शनि अमावस्या असल्या कारणाने मोठ्या भक्तिभावाने आरती करण्यात आली. यावेळी मंदिराचे सर्वेसर्वा श्रीकांत कानापुरे, प्रकाश मेंढे, सिद्धराम वाघमोडे, शांतय्या मठपती, परमेश्वर सुतार, चौडप्पा कोल्हापुरे, वीरप्पा पुजारी, ज्ञानेश्वर फुलारी, भारत ननावरे, श्रीमंत सवळनोर, श्रीमंत मेत्रे, श्रीशैल कुंभार, मल्लीनाथ मेत्रे, मल्लीनाथ पाटील, मल्लीनाथ शेरीकर आदी मोठ्या संख्येने भक्तांची उपस्थिती होती.
मी ज्ञानेश्वर नागेशी फुलारी, श्री जागृत मारुती देवस्थान मुख्य पुजारी. आज दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी शनिवारी निमित्त श्री क्षेत्र गौडगाव बुद्रुक येथे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजन केलेले आहे. ठीक साडेचार वाजता श्री महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, होम हवन, गजलक्ष्मी पूजा इत्यादी पूजा करण्यात आलेली आहे. येथे अकरा शनिवार किंवा अकरा मंगळवार दर्शन केल्याने शनिपीडा दूर होतो. येथे हे मंदिर हेमाडपंथी असून येथे अकरा शनिवार किंवा अकरा मंगळवार दर्शन केल्याने आपली शनिपीडा दूर होतो व मानसिक समाधान मिळतो. येथे आलेल्या भक्तांना अन्नछत्राची सोय करण्यात आली आहे व भक्त निवासाची सुद्धा सोय आहे. आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र येथील भक्तगण येत आहेत व येतात.
मी आकाश दिलीप कुमार कसाळे, राहणार बोरामणी. बोरामणीवरून मी इथं जागृत मारुतीच्या दर्शनाला आलेलो आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमेवरील हे वसलेलं मंदिर अतिशय असं जागृत आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील राज्यातील लोक इथे दर्शनाला येत असतात. इथं आल्यानंतर मानसिक, शारीरिक, आर्थिक सर्व अडीअडचणी दूर होते. आयुष्य जगताना अनेक अडचणी माणसाला येत असते. इथं आल्यानंतर सगळ्या अडच- अडचणी दूर होते आणि दर शनिवारी इथं महाप्रसादाचं आयोजन केलं जात आहे. इथल्या स्टाफचं करावं असं कौतुक कमी आहे. आ- अतिशय नियोजनबद्ध असे इथे कार्यक्रम होत असते. सण असू दे, उत्सव असू दे, सगळे व्यवस्थित प्रकारे इथे साजरे केलेले जाते. आणि अं, गे- गेली कित्येक वर्ष आम्ही इथे येत असतो. आमच्या आयुष्यातल्या सर्व अडीअडचणी दूर झालेल्या आहेत. देव सगळ्यांना सुखी ठेवो, सर्व शेतकऱ्यांना सुखी ठेवो अशी स- मारुतीच्या चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
ಜಾಗೃತಿ ಮಾರುತಿ ಮಂದಿರ್, ಗೌಡಗಾಂವ್, ತಾಲೂಕಾ ಅಕ್ಕಲಕೋಟ್, ಜಿಲ್ಲಾ ಸೋಲಾಪುರ. ಭಕ್ತರು ಭಾಳ ದೂರಿಂದ ಬರ್ತಿದ್ದಾರೆ, ದರ್ಶನವನ್ನು ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಹನ್ನೊಂದು ವಾರ ದರ್ಶನ ಮಾಡಿದ ಬಗ್ಗೆ ಅವ್ರು ಏನು ಬೇಡ್ತಾರೆ ಅಡಿ ಅಡಚಣೆ ದೂರಾಗಿ ಮಕ್ಕಳಾಗಲಿ ಮದುವೆ ಆಗಲಿ ತಮ್ಮ ಏನು ಬೇಕಾದ ಬಡವರಿಗೆ ಅಡಚಣೆ ದೂರ ಮಾಡ್ತಿದ್ದಾನೆ. ಅದಕ್ಕೆ ರಾಮದಾಸ್ ಸ್ವಾಮಿ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದ್ದು ಇದು ಮಂದಿರ. ಅದಕ್ಕೆ ಯಾರೇ ಬರಲಿ, ಎಲ್ಲಿದೆ ಹೋಗಲಿ, ಅದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ದರ್ಶನ ಮಾಡಿದ್ರೆ ಮನುಷ್ಯಂದು ಎಲ್ಲ ಪೀಡಾ ದೂರ ಆಗ್ತದೆ ಮತ್ತು ಶನಿ ದೂರ ಆಗ್ತದೆ, ಶಾಂತಿ ಇರ್ತದೆ, ಸಮಾಧಾನ ಇರ್ತದೆ ಮನುಷ್ಯ. ಇಲ್ಲಿ ಹನ್ನೊಂದು ವಾರ ಬಂದ್ರೆ, ಶನಿವಾರ ಮತ್ತು ಮಂಗಳವಾರ ಬಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ದೂರ ಮಾಡ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಪ್ರಸಾದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಅದ, ನಿಯೋಜನ ಅದ ಮತ್ತು ಯಾರಿಗೇನು ಜಬರ್ದಸ್ತಿ ಇಲ್ಲ, ಯಾರಿಗೇನು ತ್ರಾಸಿಲ್ಲ. ಅಗ್ದಿ ಇರ್ಲಿಕ್ಕೆ ಸೋಸ್ಕರ ರೂಮ ಗೀಮ ಎಲ್ಲ ಮದ್ದತ್ತದ ಭಕ್ತರಿಗೆ. ಅದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಭಕ್ತರು ಬಂದು ಯಾನ್ ಬಿ ನಿಂತು ಮುಖ ಮಾಡಿ ಬಿಡ್ಕೊಂಡು ಹೋದ್ರೆ ವಿಶೇಷ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾ ಎರಡು ಮಾತ ಈ ಕಮಿಟಿ ವತಿಯಿಂದ ಆಭಾರವನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.